श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. एक जाड तार, एक पातळ तार अशी घेतलेली आहे व हे दोन क्रिस्टल घेतलेले आहेत. यालाच आपण डिझाईन करून खूप छान असे मंगळसूत्राचे पेंडंट तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी हे छोटे गोल्डन मणी व लाल मणी घेतलेले आहेत. हे 0.6 mmचे मणी आहेत. आपण या मण्यांचा वापर करून खूप छान असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण जी पातळ तार आहे ती येथे कट केलेली आहे व हे दोन जे क्रिस्टल आहेत त्याच्या साईडनी आपण गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, ही तार आपण त्यामध्ये गुंतवलेली आहे. आपण याला साईडनी आता मणी ओवून घेऊया व नंतर त्याच्या गोलवेड्यावरती ही तार व्यवस्थित अशी मणी फिरवून घ्यायची आहेत. म्हणजेच या गोल हा जो आपल्याकडे क्रिस्टल आहे याच्या गोल वेड्यावरती आपण खूप छान अशी मण्यांची डिझाईन करून घ्यायची आहे. म्हणजे आपले वाटी मंगळसूत्र हे तयार होणार आहे व दिसायलाही खूप छान दिसणार आहे. हे पहा, हे आपण इथे या तारेमध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. त्याचा असा पूर्ण क्रिस्टलला गोल वेढा येईल एवढे आपण यामध्ये मणी गोल्डन कलरचे ओवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे मणी अवेलेबल असतील ते तुम्ही इथे ओवू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे गोल्डन कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याचे नेकलेस व मोत्याच्या बांगड्या याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण इथे आता ही तार पकडणे व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे व त्यानंतरनं ती त्या क्रिस्टलमध्ये गुंतवून घ्यायची आहे. साईडनी तिला आपण क्रिस्टलला जे होल आहेत त्याच्यामधून आपण व्यवस्थित ती तार गुंतवून घ्यायची आहे. म्हणजे जी आपण मण्याची डिझाईन केलेली आहे ती त्या क्रिस्टलला व्यवस्थित बसून जाते. हे पहा, ही तार आपण फिरवलेली आहे. साईडनी ती तार आपण त्या मण्यांमधून व त्या क्रिस्टलला जे होल आहेत त्याच्यामधून वरच्या बाजूला घ्यायचे आहे व दोन्ही तारा एकत्र करून त्यांचा व्यवस्थित असा पकडणे बसून घ्यायचे आहेत. म्हणजे जे मणी आपण क्रिस्टलला ओवलेले आहेत ते आपले व्यवस्थित असे बसून जातात. हे पहा, हे असे आपले मणी बसलेले आहेत. आता जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित गुंतवून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या जी मंगळसूत्राची फिनिशिंग आहे ती खूप छान येते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या खूप छान अशा बांगड्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व त्याचबरोबर कानातल्याचे सुद्धा व्हिडिओ आहेत व मंगळसूत्राचे सुद्धा व्हिडिओ आहेत. नक्की पहा, तुम्हाला आवडतील. हे पहा, आपण हा क्रिस्टल येथे व्यवस्थित त्या तारेने साईडचे मणी त्यामध्ये गुंतवून घेतलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ सविस्तर पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे असा आपला क्रिस्टल तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा क्रिस्टल तयार करून घेतलेला आहे. आपण ही एक तार कट करून घेतलेली आहे. ही तार आपली बोटभर घ्यायची आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमी घेतली तरी चालणार आहे. यामध्ये आपण सुरुवातीला एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतर लाल मणी ओवून घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये जो आपण डिझाईनचा क्रिस्टल केला आहे तो व्यवस्थित असा गुंतवून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी हवे अशी मंगळसूत्र तयार करता येतात. आपण अशी मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्यानंतर पुन्हा एक गोल्डन मणी व एक लाल मणी असा आपण ओवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे काळे मणी ओवू शकता. मी येथे लाल मणी ओवलेले आहेत. पुन्हा एक क्रिस्टल ओवलेला आहे, पुन्हा एक गोल्डन मणी ओवायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी खूप सुंदर असे लक्ष्मी कॉईन वापरून मंगळसूत्रसुद्धा तयार करून दाखवलेले आहे. त्याचबरोबर नेकलेससुद्धा खूप छान असा तयार करून दाखवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे काळे व गोल्डन मणी वापरूनसुद्धा पेंडेंट तयार केलेले आहेत. हे पहा, हे आपले पेंडेंट तयार झालेले आहे. जी एक्स्ट्राची तार आहे ती आपण कट करून घेतलेली आहे व ती तार दुसऱ्या साईडने फिरवून घेतलेली आहे. खूप छान असे आपले मंगळसूत्राचे पेंडेंट तयार झालेले आहे. आपण आता यामध्ये काळे मण्यांचे जे मंगळसूत्र आहे ते साईडने ते गुंतवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, हे असे आपण मंगळसूत्र पेंडेंट येथे तयार केलेले आहे. असे पेंडेंट आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण डेली यूजसाठी खूप छान असे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही यामध्ये दुहेरी काळे मण्यांचे मंगळसूत्र जरी ओवून घातले तरीही चालणार आहे, सिंगल घातले तरीही चालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मंगळसूत्र घालू शकता. हे पहा, हे असे पेंडेंट मी तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.